महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. तर नमस्कार मंडळी, मी अर्चना, Archana Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपल्याला ही बांधकाम कामगार योजनेची पेटी मिळालेली आहे. तर ही पेटी म्हणजे पूर्ण संसार बादली आहे, चार माणसाच्या खटल्याचे पूर्ण भांडे. तर हे पूर्ण आपण एक एक करून हे भांडे बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर या पेटीचा अर्ज केलेला नसेल तर नक्की अर्ज करा. फक्त आणि फक्त तीनशे रुपयात या पेटीचा अर्ज होतो. तर नक्की जे बांधकाम कामगार योजनेचे जे एजंट असतात तालुक्याच्या गावाला, तिथे जाऊन तुम्ही नक्की अर्ज करा. फक्त आणि फक्त तीनशे रुपयामध्ये एक पेटी आणि एक संदक मिळतो, तर नक्की अर्ज करा. चला तर आता आपण भांडे बघणार आहोत. एक एक भांडं आपण पूर्ण खाली काढू आणि त्याच्यानंतर त्याची क्वालिटीसुद्धा चेक करणार आहोत. तर बघा मस्त चार ताटं मिळालेले आहेत. तर पूर्ण भांडे एक एक बाहेर काढू आपण आणि बघू. तर कुकर कढई अगोदर काढलेली आहे श्रावणीनी. तर मस्त असे ही एक मसाल्याचा डब्बा आहे आणि परत सर्व भांडे आपण बाहेर काढून परत दाखवणार आहोत. तर हे आहेत झाकण्या, सुंदर आणि अशी छान पेटी मिळालेली आहे. मी तर खूप आनंदी आहे हे भांडे बघून आणि सरकारने छान काम केलेलं आहे. फक्त एक वाईट काम एक केलेलं आहे की मालाला भाव नाही दिला शेतकऱ्याच्या, बाकी सर्व काही दिलं, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव न दिल्यामुळे थोडं दुःख वाटतंय मनाला. आणि बघा मस्त असे पातेले आहेत, पण भांडे मिळाल्याची खुशी खूप आहे बरं का. क्वालिटी खूप छान आहे भांड्याची. तर सर्व भांडे काढल्यानंतर तुम्हाला क्वालिटी पण दाखवणार आहे मी. तर बघा मस्त पातेले आणि ग्लास आहे, चार ग्लास, चार ताटं, आठ वाट्या, म्हणजे चार माणसांना दोन दोन भाज्या घ्यायला आठ वाट्या आहेत बरं का. आणि छान असे डब्बे मिळालेले आहेत आपल्याला. तर बघा एकात एक तीन डब्बे आहेत, मस्त असे डब्बे आहेत, छान जडवड तीन डब्बे. गहू, ज्वारी, तांदूळ, पीठ काही पण भरू शकतो आपण याच्यामध्ये. तर बघा मस्त तीन डब्बे मिळालेले आहेत. श्रावणीची एकदम धडपड चाललेली आहे भांडे दाखवण्यासाठी. तर बघा मस्त एक चमचा आणि एक भातवाळी पण मिळालेली आहे. आणि सर्वात एक सुंदर वस्तू मिळालेली आहे आपल्याला, ती म्हणजे मोठी टीप आहे. टीप इतकी जड आहे की ती चार पाच भांड्याची टीप आहे. टीप मस्त इतकी जड आहे की तुम्ही बघू शकता, मोठी टीप आहे. हे आहेत आपले सर्व भांडे, तरी व्यवस्थित लावलेले आहेत आपण. तर बघा मस्त टीप, तीन डब्बे, तीन पातेले, कुकर. सर्वात जास्त मला यामध्ये कुकर आणि मसाल्याचा डब्बा खूप आवडलेला आहे. तर मी लगेच वापरायला पण काढलेलं आहे कुकर आणि मसाल्याचा डब्बा. परत एक कढई पण काढली आत्ता. तर बघा मस्त असे भांडे आहेत आपले.
बघा छान वाट्या आहेत, आठ वाट्या मिळालेल्या आहेत, एकदम जड बद्दक वाट्या आहेत. ग्लास पण एकदम जड आहे, क्वालिटी एक नंबर आहे भांड्यांची. आणि हे आहेत कुकरच्या डब्यामधले पोळी डब्बे, म्हणजे आपण वरण भात लावण्यासाठी हे डब्बे मिळालेले आहेत दोन, एक छोटा आणि एक मोठा. तर मोठा भातासाठी आणि लहाना वरणासाठी डब्बा मिळालेला आहे. आणि हे चार ताटं आहेत, ताटं नॉर्मलच आहेत, जास्त काही जडबद्धक नाहीत, पण बाकीचे भांडे खूप छान आहेत. ही कढई आहे, कढईवरती सुद्धा झाकणी आहे. इकडे मस्त टीप, हे तीन डब्बे, डब्बे पण छान आहेत. आणि हे पहा बघा पातेल्याचा सेटच आहे, एकदम तीन पातेले लहान मोठे एकात एक, आणि तीनवर तीन झाकण्यासुद्धा आहेत. आणि पातेलेसुद्धा एकदम जड आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. मस्त एक नंबर भांडे मिळालेले आहेत. कुकर तर इतका छान आहे, मी मार्केटमध्ये त्याची किंमत बघितली तर जवळपास तीन हजार रुपये किंमत आहे त्याची. तर हा मसाल्याचा डब्बा आहे स्टीलचा, आणि खास म्हणजे स्टीलचे भांडे असल्यामुळे मी खूप खुश आहे, कारण की आधीचे भांडे सर्व जर्मल वगैरेचे होते. तर मसाल्याच्या डब्यामध्ये मस्त सात वाट्या आहेत आणि छोटासा चमचासुद्धा आहे मसाला टाकण्यासाठी. तर हे वघराळं, चम्मच आणि भातवाडी आहे. तर अशी आहे आपली पेटी. तर कोणाकोणाला व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा.